Welcome to the Sapnas Home Schooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज मी तुमच्यासाठी इयत्ता 10वीचा विषय भूगोल आणि अर्थशास्त्राचा घटक चाचणी पहिलीचा पेपर घेऊन आलो. गेल्या वर्षीचा पेपर आहे, सरावासाठी आणलाय. हा पेपर तुम्ही सोडवून सराव करू शकता छान. आता प्रश्न पहिला अ, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 3 गुणांसाठी 3 प्रश्न विचारलेले आहेत, तीनही सोडवायचे, ऑप्शन नाहीये. लहान हंगामी नदी प्रवाहांना स्थानिक भाषेत डॅश डॅश म्हणतात. चोस, द्वाब, नदी, वित्रिका. दुसरा प्रश्न, डॅश डॅश या संकरित मेंढीची लोकर उच्च प्रतीची मानली जाते. चाकेला, पुंगर, मारवाडी, मालपुरी. तिसरं, गडद तपकिरी रंगाची मृदा डॅश डॅश लागवडीसाठी उपयुक्त ठरते. कॉफीच्या, फळझाडांच्या, तांदळाच्या की गव्हाच्या. आता प्रश्न 1 मधला ब बघा. अ स्तंभातील घटकाबरोबर ब स्तंभातील घटकांचे योग्य जोड्या लावा. 3 गुणांसाठी आहे, 3 विचारले, तीनही सोडवायचे. अ गट काय? गोवा, इंदिरा पॉईंट, अतिप्राचीन भूभाग. आणि ब गट काय? द्वीपकल्पीय पठार, सर्वात लहान राज्य, भारताचे दक्षिण टोक आणि केंद्रशासित प्रदेश. आता पुढचा प्रश्न काय? खालील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. कोणतीही दोन. 4 गुणांसाठी आहे बघा. 2 लिहायचे, एक ऑप्शन लिहाय. उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश हा भटक्या जमातीचे माहेरघर आहे. पंजाब हरियाणाच्या मैदानी प्रदेशातील जंगलाचे क्षेत्र अत्यंत कमी आहे आणि भूगोलाच्या अभ्यासात प्रादेशिक दृष्टिकोन अत्यंत महत्त्वाचा असतो. आता प्रश्न तिसरा, टीप लिहा. पूर्व हिमालय किंवा अरुणाचल हिमालय, राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशातील हवामान. 4 गुणांसाठी. आता चौथा अ, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. 2 गुणांसाठी. डॅश अर्थव्यवस्थेत उत्पादनाच्या साधनांचे स्वामित्व आणि व्यवस्थापन सरकारकडे तसेच खाजगी क्षेत्राकडे असते. भांडवलशाही, समाजवादी, मिश्र. आणि श्रमापेक्षा यंत्रसामुग्रीचा अधिक वापर डॅश डॅश तंत्रात केला जातो. भांडवलप्रधान, श्रमप्रधान की पारंपरिक. त्यानंतर पुढचा प्रश्न ब, खालील प्रश्नांची 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन. मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? अर्थव्यवस्थेची ठळक वैशिष्ट्ये कोणती आणि उपभोग्य वस्तू ही संकल्पना स्पष्ट करा. आणि पाचवा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर 5 ते 6 वाक्यात लिहा. 2 गुणांसाठी आहे. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत मूलभूत समस्या कशा प्रकारे सोडवले जातात? आणि दुसरा प्रश्न आहे, अर्थव्यवस्थेचे क्षेत्रीय विभाजन हे स्पष्ट करा. मित्रांनो, हा पेपर संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा आणि sapnas home schooling चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि वेळेमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.